यशवंतराव चव्हाण विद्यालय, यशवंतनगर येथे 19 महाराष्ट्र राज्य कराड बटालियन छात्रसेना ज्युनियर विंगतर्फे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत विद्यालयातील सर्व मुलींनी उत्साहपूर्वक सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाच्या आवारातून करण्यात आली. मुलींच्या हाती तिरंगा पताका फडकवत भारत माता की जय, वंदे मातरम यांसारख्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. रॅली यशवंतनगर परिसरातील प्रमुख मार्गाने फिरून पुन्हा विद्यालयाच्या आवारात परतली. या उपक्रमामध्ये राष्ट्रीय एकात्मता, देशभक्ती व संविधानिक मूल्यांची जपणूक करण्याचा संदेश देण्यात आला आहे. रॅलीचे आयोजन प्राचार्य, शिक्षकवृंद व छात्रसेना अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. स्थानिक नागरिकांनीही रॅलीचे स्वागत करत सहभागी विद्यार्थिनींचे कौतुक केले. शेवटी विद्यालयात देशभक्तीपर गीत, प्रेरणादायी भाषण व विद्यार्थ्यांच्या मनोगताने कार्यक्रमाची सांगता झाली.